नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते, चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत खरवसच्या वड्या. बघितल्यावर असं वाटतंय जणू हे आहेत पनीरचे क्यूब. हे पनीरचे क्यूब नसून हे आहेत खरवसच्या वड्या. बनवण्याची अगदी सोपी रेसिपी आहे. काय करायचं, एका भांड्यात कोवळं दूध घ्यायचं आणि त्यात आवडीप्रमाणे साखर घालायची. मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि आवडीप्रमाणे साखर घालून घेतली. साखर पूर्णतः विरघळली की मग यात विलायची पावडर हाताने वरतून या पद्धतीने भुरभुरायची. कुकरमध्ये पाणी घालायचं आणि त्यात हा डब्बा ठेवून घ्यायचा. मग यावरती प्लेट झाकायची आणि कुकरचं टोपण लावायचं. कुकरचं टोपण लावलं खरं, पण त्याची शिट्टी अजिबात ठेवायची नाही. ती शिट्टी काढून घ्यायची. शिट्टी काढूनच पंधरा मिनटं याला वाफून घ्यायचं. पंधरा मिनटानंतर कुकरमधला डब्बा बाहेर काढून घ्यायचा. थोडंसं अजून थंड झालं की मग चाकूच्या मदतीने पाहिजे त्या साईजमध्ये हे कट करून घ्यायचे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि कट करताना असे वाटेल जणू की आपण पनीरच कट करतोय, पण हे पनीर नाही आहे. आता तर नक्कीच तुमचा विश्वास बसला असेल. एवढं सॉफ्ट, बाप रे बाप, खायला तर एकच नंबर लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली तेही कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.